कथेचं शीर्षक आहे अंत्याची गोष्ट. अंत्या दीक्षित आपली नवी कोरी छत्री ऑफिसात विसरून आला. अर्थातच बायकोच्या शिव्या आणि नवी छत्री विकत घे घेण्याचा भुर्दंड दोन्ही आलेच. आठवडाभराने त्याला मिसेस लीला धडकेच्या हातात त्याची छत्री दिसली. हो, त्याची छत्री होती ती. खूण म्हणून त्याने छत्रीच्या दांड्यावर ऑइल पेंटने एक चांदणी काढली होती. परंतु मिसेस धडक्या धडकेंना विचारण्याचं धाडस त्याच्यात नव्हते. खरं तर तिच्याशी दोन शब्द बोलायला प्रत्येकजण धडपडत असे. आणि त्यासाठी तर ही उत्तम संधी होती. परंतु तिच्याजवळ असलेली छत्री आपली आहे हे तिला कसं सांगायचं? मिसेस धडके हिला बघून प्रत्येकाच्या मनात धडधड व्हायचं. प्रत्येकजण काही ना काही कारण सांगून तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करायचा. ज्याला ती संधी मिळाली तो इतरांकडे इतरांपुढे फुशारकी मारायचा. आणि त्याला आणि त्याला छान संधी चालून आली होती. खूपदा मनात नाना तऱ्हेचे बेत आखून मिसेस धडकेशी बोलायचे तसा तो विचार करायचा, पण फुस, हिंमतच होत नव्हती. कधी कधी वाट वाटायचं आपल्या छत्रीची मूठ आता मिसेस धडके धरतात, जणू आपला हातच ते आपल्या हातात धरतात. या स्वप्नात अंत्या रंगून जायचा. सुखावतच होता. सतत आपण तिच्यासोबत आहो या विचाराने हिरोसारखा वावरायचा. सदानंद, बाजीराव, रमेश, शाहरुख दोन अशा साथीदारांनी धडकेला पटवायला विविध युक्त्या करूनही ती कुणाच्या गळाला लागत नव्हती. रमेश लेडीज सेंट मारलेले लेडीज रुमाल रस्त्यावर टाकायचा. लीला धडके पायाखाली रुमाल तुडून जाय जायची. चांदी मात्र सफाई कामगारांची व्हायची. खूप रुमाले जमवून रामा सफाई कामगारांच्या शेजारच्या मंदाला आपलीशी केली होती. ते रुमाल देऊ ते रुमाल देऊ देऊनच. आपली छत्री मिसेस धडकेचे पावसापासून संरक्षण करते आणि त्याला जणू काही चित्रपटातील हिरोसारखेच भासायचे. पावसाच्या विलनपासून तो लीलाचं संरक्षण केल्यासारखे. इतर लोक आपल्याकडे असूयेने पाहत असल्याचा भास व्हायचा अंतोबाचा. छत्रीच्या मुठीवरील चांदणी उडत उडत आकाशात गेली. अनेक चांदण्यांना घेऊन आली. तारे जमीन पर चांदण्यांच्या दिवशी अंत्या आणि लीला दोघेही कार्यालयातच, दुसरं कोणी नाही. नीला आसमा नीला आसमा सो गया, सारे ऑफिस झोपी गेलं या धर्तीवर ते गाणे गा ते गाणे म्हणत होते. खुर्चीवर बसल्या बसल्या दिवसाढवळ्या अंतोबाला स्वप्न पडत होती. अमिताभ रेखा जोडी असले अमिताभ रेखा जोडी असल्यासारखी. एकदा तर रात्री झोपेत अंत्याच्या बडबडीने बायको जागी झाली. जागेपणी कधी प्रेमाचे दोन शब्द न बोलणारा पती संपूर्ण पानाच्या पानं प्रेमाचे संवाद बोलत होता. आपल्यासाठी तो जणू बोलतोय म्हणून ती लाजली होती. तिचंही नाव लीलाच होतं बरं का. बरं झालं त्यामुळेच. एकदा कार्यालयात बॉसने खूप कामं सांगितल्याने अंत्या दीक्षित सात वाजेपर्यंत ऑफिसात कार्यालयात बसून होता.
काही कामाने लीला धडके बॉसच्या केबिनमध्ये होती. बाहेर पावसाची रिमझिम रिमझिम सुरू झाली होती. अंत्याजवळ तर छत्रीच नव्हती. तो पाऊस उघडण्याची वाट पाहत होता. मागून मिसेस धडकेही आल्या. अंत्या मनोमन सुखावला. निदान ऑटो रिक्षापर्यंत तरी छत्री सोबत मागूया. दाराजवळ आता दोघेच उभे होते. बाहेर पाऊस, पण अंत्या बोलायचं धाडस काही करेना. शिवाय छत्री असूनही धडके पावसात जाईना. आपल्याशी सलगी वाढवायची असा तर विचार नाही ना, पण तिचीही बोलायची हिंमत नसावी असे विचार करत फक्त अंत्या गप्प राहिला होता. पहिले आप पहिले आप असा विचार तर सुरू नसावा. दोनों तरफ ही आग बराबर लगी हुई है, हे सर्व एकतर्फी विचार अंतोबाचे. अंत्याच्या स्वप्नांचा भंग करीत एक गाडी दाराजवळ येऊन थांबली. खिडकीची काच खाली सरकत खाली सरकत गेली आणि विलनचा चेहरा समोर दिसला. त्याने मिसेस धडकेकडे स्मित करीत बोलावले. तीही त्याला स्मित करीत गाडीपर्यंत गेली. छत्री बंद करीत मिसेस धडके गाडीत बसली. आणि त्याच्या मनावर फार मोठा आघात झाला. इतक्यात मिस्टर दीक्षित, धडकेचाच आवाज तो. आवाजाने अंत्याची धडधड वाढली. मिस्टर दीक्षित, तुमच्याजवळ छत्री नाही वाटतं, ही घ्या छत्री, धडकेने म्हटले. आणि त्या पावसात गाडीपर्यंत पोहोचला. मिसेस धडकेकडून छत्री घेतली. अंत्याची छत्री होती ती. उद्या देईन परत छत्री, अंत्या म्हणाला. Thanks. Dhadke भाव खाऊन गेली. इतके दिवस छत्री वापरूनही तिला ही छत्री दीक्षितची असल्याचे माहीत नसावे. अंत्याला फार वाईट वाटले. त्याची स्वतःची छत्री त्याला उद्या मिसेस धडकेला परत द्यावी लागणार. मिसेस धडकेशी बोलायला उद्याही मिळणार म्हणून अंत्या पुन्हा आनंदला. त्याने छत्रीचे चुंबनच घेतले. दीर्घ चुंबन. छत्री पुढे छत्रीमुळे पुढचे काही दिवस फक्त मिसेस धडकेचे स्वप्न रंगवत. पावसाळा, पाऊस आणि छत्री आणि सोबत मिसेस लीला धडके. स्वप्नात का होईना. धन्यवाद.